जय शिवराय मित्रांनो, आताच आपण इन्स्टावरती लाईव्ह घेतला आहे आणि सध्या ह्या व्हिडिओच्या क्षणालाच गडचिरोली जिल्ह्याच्या पश्चिमेकडील बाजूमध्ये तुरळक ठिकाणी पण पूर्वेकडील बाजूस बऱ्याच ठिकाणी पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, दिवाळीतला पाऊस तो कसा राहील, तर की कोणत्या ठिकाणी कसा राहील किंवा दिवाळीतल्या पावसाचा जोर कसा असेल हा आपण चार पाच दिवसापासून सातत्यानं त्याच्या अपडेट्स तुम्हाला दिले आहेत आणि हे वातावरण कोणत्या कोणत्या विभागामध्ये कसं राहील हे देखील तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. पण आता असं होणार आहे की येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे पंधरा आणि सोळा तारखेला वातावरण हे संपूर्ण महाराष्ट्रात बिघडणार आहे. घाबरू नका. वातावरणाची व्याप्ती किंवा पाऊस पडण्याची जी काही तीव्रता आहे आणि क्लाउड कव्हरिंगची जी काही इन्सेंटिसी आहे म्हणजे या सगळ्यांचा अभ्यास तुम्हाला मी मागेच सांगितलेला आहे. तो पाऊस कुठल्या भागांना जास्त राहील हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुठल्या भागामध्ये त्याचा जोर किंवा विजांचं प्रमाण राहू शकतं का हे देखील आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणण्यापेक्षा त्याचे बदल उद्या चौदा तारखेला अनेक ठिकाणी पाहायला मिळतील, तर त्या जिल्ह्यांची माहिती घेऊयात. सर्वात अगोदर उद्या हिंगोली, नांदेड, लातूर आणि सोलापूर या भागांमध्ये ढगांची गर्दी वाढायला सुरुवात होईल. पावसाचं प्रमाण जर बघितलं आपण तर लातूरमध्ये सावंतवाडी, उदगीर, शिरूर, अंतपाल या अशा ठिकाणी किंवा देलगुर वगैरे परिसरामध्ये काही ठिकाणी पावसाला उद्या संध्याकाळच्या वेळेपर्यंत शितोडे किंवा फटकारे किंवा हा पाऊस सुरू होईल. मित्रांनो, सोलापूर, अक्कलकोट या परिसराकडे देखील ह्या वातावरणाचे दाब निर्माण होतील आणि इथे देखील अक्कलकोटला पहिल्याच पावसाच्या सरी काही दहा पाच गावांना किंवा अधिक ठिकाणी पडायला सुरुवात होईल. मित्रांनो, नागपूरमध्ये तुरळक ठिकाणी, चंद्रपूर, गोंदियामध्ये सुद्धा काही मोजक्या भागांमध्ये हा उद्याचा चौदा तारखेचा आणि संध्याकाळचा पाऊस असेल. तर विशेषतः हा पंधरा तारीख ही ढगांच्या बाबतीत आणि क्लाउड कव्हरिंगच्या बाबतीत मोठी आहे, पण पडण्याची क्षमता त्याची पाहून घेऊयात काय आहे. मित्रांनो, उद्या म्हणजे सॉरी परवा म्हणजे पंधरा तारखेला पुणे परिसर, कोल्हापूर परिसरात अनेक ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी दक्षिण भागाकडे अतिवृष्टीचा इशारा देखील आहे. पण यामध्ये खानदेश आणि विदर्भाला जसा सांगितलंय मागच्या आठ दिवसापासून वीस टक्के किंवा दहा टक्के भागांना पेंडवणी किंवा पत्रावरून पाणी वगळेल असाच आहे. पण यातूनही एखाद दोन टक्के भागांना जोरदार देखील होईल, पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के भागातल्या शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान नाही. ठीक आहे, मग हा वातावरणाचा परिणाम कुठल्या पिकांवरती करू शकतो? तूर असेल, कापूस वेचणीला असेल तो भिजू शकतो, कारण की पत्रावरून पाणी वगैरे इतका जरी पडला त्यामध्ये कापूस भिजतो आणि तो वाळतो सुद्धा, त्यामुळे जास्त काही घाई करायचं कारण नाही आहे. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी मध्यम ते दमदार तर काही ठिकाणी जोरदार सरी देखील कोसळणार आहेत. हा पंधरा दिव तारखेचा पाऊस असेल, पण सर्वदूरची व्याप्ती नाही आहे. वीस टक्केच्याही आतमध्ये दहा ते वीस टक्के एवढीच व्याप्ती आहे. आभाळाची व्याप्ती मात्र सगळ्यांनाच आहे. सर्व तालुके ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यातले सर्व, विदर्भाचे सर्व, पश्चिम महाराष्ट्राचे सर्व हे पंधरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये ढगाळलेली परिस्थिती असेल. सूर्यदर्शन कमी राहील आणि विशेषतः हे ढग दुपारीच येतील.
बारा एकच्या दरम्यानमध्ये अकोल्यामध्ये काही ठिकाणी सटकारे पडतील, बुलढाण्यामध्ये काही ठिकाणी सटकारे पडतील, पण व्याप्तीची कमी आहे. तर मग बुधवारीचा पाऊस पंधरा तारखेचा कमी अधिक प्रमाणात धाराशिव, सोलापूर, लातूर, केज, अंबाजोगाई, त्यानंतर बीड जिल्ह्यात मोजक्या ठिकाणी पण दहा वीस टक्के भागांना आहेच. त्यानंतर अहिल्यानगरच्या सुद्धा ह्या पंधरा आणि सोळाला दक्षिण आणि पश्चिम भागातल्या काही तालुक्यांना फटकारे बिटकारे पडतील, पेंडवणी पावसापर्यंत मजल आहे. पण सातारा, पुणे, सांगली या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा पंधरा आणि सोळाच्या रडार होते, म्हणजे बुधवार आणि गुरुवार ह्या दोन दिवसामध्ये हा पाऊस असणार आहे. तर मित्रांनो, ह्या पावसाचा जो काही तीव्रता आहे ही दोनच दिवसाची आहे महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर पुन्हा एक टफ रेषा बनणार आहे, त्याबद्दलही सांगितले ती बावीस तेवीसच्या पुढे प्रभाव टाकेल, पण तिला घाबरू नका, ठीक आहे, कारण की ती टफ रेषा अजून बनायची आहे आणि तिला ढकलायला डब्ल्यू डीचे वारे देखील सक्षम आहे. त्यामुळे कर्नाटक आणि मराठवाड्यामध्ये या बाउंड्री लगतच्या भागामध्ये म्हणजे लातूर, सोलापूर, सांगली यांना इथून पुढे पाऊस होत असतात. निलंगा पट्टा, दक्षिण सोलापूर, सोलापूर, कोल्हापूर या भागांना इथून पुढे मान्सूनचे पाऊस पडत असतात. ज्या कर्नाटकमध्ये मान्सून आहे त्याचे पडसाद उमटत असतात, त्यामुळे या भागासाठी नवीन नाही. पण इथल्याही शेतकऱ्यांना विनंती आहे, पेरणीची ओल उठेपर्यंत वाट बघू नका. एवढा तुम्हाला थांबलात आहात पंधरा सोळा तारखेपर्यंत, आता दोन तीन दिवसात आली, एवढं वाट बघा आणि डायरेक्ट सुरू करा. आणि विषय आहे खानदेशला पाऊस नसल्यामुळे यांना काही आपण सल्ले दिले नाहीत, पण मागे एक रेकॉर्डिंग चुकीची कोणीतरी केली आहे, हवामान अभ्यासक आहे, भूगोल अभ्यासक म्हणून बोंबलतोय महाराष्ट्रामध्ये, त्याने थोडीशी निगेटिव्ह कमेंट केली त्याच्यामध्ये की शेतकऱ्यांना पेरणी थांबवणं किती चुकीचं आहे वगैरे चुकीचं आहे. आणि हाच अतिशहाणा माणूस मागच्या बखाडीमध्ये म्हणतो जुलैमध्ये की यंदा महाराष्ट्राला कोरडा दुष्काळ आहे, तो पण व्हिडिओ माझ्याकडे, आणि पडला कसा, ओला दुष्काळ पडला. ठीक आहे मित्रांनो, तुमचा कापूस भिजू नये, तुमचा नुकसान होऊ नये म्हणून ह्या कोल्हापूर, दक्षिण सोलापूर, सांगली या भागांना त्यावेळेस आपण सांगितलं होतं की ते पटकन वेचा. मजूर किंवा मजुरामुळे भाव वाढतील हा हेतू कुठल्याच हवामान अभ्यासकाचा नसतो. तुमचं नुकसान होईल असे अंदाज मी कधीच दिले नाही. याउलट मागच्या व्हिडिओमध्ये काय सांगितले की द्राक्ष उत्पादकांना हवामान अंदाजाचा फटका बसत असेल जर जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर ते दोन महिने आपण तुमच्या भागातला अंदाज देखील टाळू शकतो. नुसतं मराठवाडा आणि विदर्भ करूया. ठीक आहे, तर आता एक पुन्हा व्हिडिओच्या जाता जाता सांगतो की हा पाऊस मराठवाड्यातल्या जिल्ह्यांसाठी वीस पंचवीस टक्के कॅपॅसिटी आहे. त्यात तीन प्रकार आहेत, पेंडवणी, कुठून पत्रावून पाणी ओघेल असा, त्यानंतर कुठे शितोडे शितोडे पडतील असा, असे तीन प्रकार आहेत आणि काही ठिकाणी खूपच ढगाळलेलं वातावरण असणार आहे. त्याची सेम एक्झॅक्टली कंडिशन ही जालना, हिंगोली आणि बुलढाणा, त्याचबरोबर खानदेश, संपूर्ण विदर्भातलाही खानदेशचा पूर्वेकडील भाग, जळगाव वगैरे, बुलढाणा परिसर, संभाजीनगर या भागांना अशी कंडिशन आहे. पण लातूर, नांदेड, त्यानंतर दक्षिण सोलापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये कमी अधिक प्रमाणात जास्त प्रमाणातही पडू शकतो परभणीसह, पण त्याची टक्केवारी वीस पंचवीस टक्के आहे. पण सांगलीची आणि कोल्हापूरची, पुण्याची, साताऱ्याची, ठीक आहे, त्यानंतर धाराशिवची सुद्धा उत्तर भागाची टक्केवारी जास्त आहे, चाळीस टक्के, जसं मागच्या आठ दिवसापूर्वी देखील सांगितले त्या पद्धतीने आहे. आणि इकडे नाशिक क्षेत्राचा जर विचार आपण केला तर नाशिक क्षेत्राच्या दक्षिण भागामध्ये आणि उत्तर भागामध्ये वीस टक्के आणि पंचवीस टक्केपेक्षाही कमी असलेल्या भागांमध्ये हा पाऊस होईल आणि ते काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी दमदार होईल, त्यामुळे कांदा रोपांना त्याचा त्रास होणार नाही आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचाही याच्यामध्ये आपण प्रश्न उत्तर घेणार आहोत की मित्रांनो, ह्या पंधरा तारखेपासूनच, कदाचित उद्याच्याच चौदा तारखेपासून काही ठिकाणी धुईला सुरुवात होईल, पण या दिवसापासून ते चोवीस पंचवीस तारखेपर्यंत ह्या धुईचा परिणाम जाणवणार आहे. मात्र ही धुई परिणामकारक लहान रोपांना असेल, मोठ्या रोपांना याचा फारसा परिणाम होईल असे शाश्वती दिसत नाहीये, कारण की यामध्ये थंडावासुद्धा पुढील काळात असणार आहे. तर जय शिवराय. अजूनही आपण व्हिडिओमध्ये काही सांगायचं बाकी असेल ते कमेंटमध्ये करा आणि नक्कीच आपण त्याच्या संदर्भामध्ये लाईव्ह पण घेणार आहोत. जय शिवराय, धन्यवाद.